ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष महायुतीसोबत लढणार. मिरजेतील 5, 7 आणि 20 नंबर प्रभागावर दावा. राहुल शंके. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष महायुतीसोबत लढणार असल्याची माहिती पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राहुल शंके यांनी दिली.
मिरज येथील विक्रेता भवनात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी सांगितलं की मिरजेतील 5, 7 आणि 20 क्रमांकाच्या प्रभागांवर आमचा दावा असून या जागा महायुतीने रिपब्लिकन पक्षाला द्याव्यात अशी मागणी महायुतीकडे करण्यात येणार आहे. पक्ष आपली संपूर्ण ताकद लावून या निवडणुकीत लढणार असून यासाठी व्यापक नियोजन करण्यात येणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केलं. या पत्रकार परिषदेत पक्षातील नव्याने निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांनाही निवडीचं पत्र देण्यात आलं. मेजर कुमार कांबळे यांनी सांगली जिल्हा कार्याध्यक्ष, अरविंद कांबळे यांची जिल्हा उपाध्यक्ष, युसुफ शेख यांची जिल्हा संपर्क प्रमुख, बकश बेपारी जिल्हा महासचिव, मेहबूब शेख जिल्हा संघटक, गणेश कांबळे मिरज शहर अध्यक्ष व जिल्हा प्रवक्ते बाळू गाडे सांगली जिल्हाध्यक्ष, स्वप्नील दंडिनवार मिरज शहर उपाध्यक्ष आदींना जबाबदाऱ्या देण्यात आल्या. पत्रकारांसाठी मिरजेत स्वतंत्र पत्रकार भवन उभारण्याची मागणी शासनाकडे करण्यात येईल. तसेच तृतीय पंथीयांसाठी स्वतंत्र महामंडळ स्थापनेची मागणीही केली जाणार असल्याचे शंके यांनी सांगितलं. यावेळी महेंद्र गाडे, महेंद्र जाधव, ॲडव्होकेट प्रेमनाथ सोनवणे, खंडू साबळे, प्रकाश कांबळे, गौतम कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. पक्षाने आगामी निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू केल्याचे स्पष्ट संकेत या बैठकीत मिळाले. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
या ठिकाणी घेण्यात आले आहेत. त्यासाठी मी आमचे पश्चिम महाराष्ट्र जिल्हा अध्यक्ष यांना इथं या ठिकाणी बोलवून त्यांच्या हस्ते सगळ्यांना निवडीचं पत्र दिलेलं आहे. यासाठी त्यांना एवढं लांबून आम्ही बोलवलेलं आहे. तर नेहमीच तुमचं मला पत्रकार म्हणून व मार्गदर्शक म्हणून सहकार्य आहे, यापुढीलही सहकार्य कराल अशी आशा व्यक्त करतो. आणि मी जास्त न बोलता आमचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष तुमच्या संगत हितगुज करतील. 12/9/2025 रोजी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सांगली जिल्हा यांच्या वतीने पत्रकार परिषद आयोजित केली आहे. आमच्या विनंतीला मान देऊन महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राहुल शंके साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं मी जिल्ह्याच्या वतीने अभिनंदन करतो. तसेच सोलापूर जिल्ह्याचे तरुण व तडफदार जिल्हाध्यक्ष महेंद्र जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा मी स्वागत व अभिनंदन करतो. तसेच सोलापूर जिल्ह्याचे
बोला.
एक मिनिट, पहिला सुरुवात करताना
मगाशी सांगितलं, सांगा तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी कुठल्या कुठल्या जागेवर तुम्ही दावा केलाय आणि महायुतीबद्दल तुमची भूमिका काय पहिला ते सांगा.
हा होय होय होय.
पश्चिम महाराष्ट्राच्या बाबत सांगा.
आज या ठिकाणी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात आम्ही सांगली महापालिकेला आमचे या सांगली जिल्ह्याचे नेते महेंद्र गाडे यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक 5, प्रभाग क्रमांक 7 व प्रभाग क्रमांक 20 या जागेवरती आम्ही पक्षाच्या वतीने आमची जी युती आहे महायुती, त्यांच्यासोबत निवडणूक लढवण्यासाठी आम्ही सज्ज आहे.